नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. विनयभंग प्रकरणी पट्टणकोडोली येथील शिक्षकास हुपरी पोलिसांनी केली अटक. पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील एका अल्पवयीन मुलीची विनयभंगाची घटना घडली. या प्रकरणी संदीप माळी राहणार पट्टणकोडोली असे संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. शाळेत विद्यादान करणाऱ्या शिक्षकांनी ताळतंत्र सोडल्याने परिसरातील पालकवर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना 7 महिन्यापूर्वी एका शाळेच्या आवारात घडली होती. हा शिक्षक गणित विषय शिकवत होता. कितीतरी विद्यार्थ्यांना याच्या घाणेरड्या नजरेला सामोरे जावे लागले आहे. मागे अशाच एका पीडितेने मुख्याध्यापकांकडे तक्रार केली असता या महाशयांनी मुलींना धमकावून गप्प केल्याचे लोक उघडपणे बोलत आहेत. सदर पीडितेला जवळ ओढून तू खूप छान दिसत असून मला आवडतेस असे म्हणत हाताला पकडून जवळ ओढून विनयभंग केला होता. वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देत होता. त्याने पुन्हा 15 दिवसापूर्वी तिच्या मैत्रिणींना तुमची बेस्ट फ्रेंड कुठे आहे, आज कुठे दिसत नाही असे म्हणत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. या शाळेत सातत्याने अशा तक्रारींचा पाढा वाचला जातो आहे. यापूर्वी अशा गंभीर घटनांवर पडदा टाकून अनेक कारनामे मध्यस्थीने मिटवण्यात आले असल्याचे बोलले जाते. आपल्याला शाळेला मुकावे लागेल या भीतीमुळे शालेय विद्यार्थी हा घडलेला प्रकार घरी पालकांना सांगण्यास धजत नसत. याचाच गैरफायदा या संशयिताने घेतला आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी ही घटना आहे. या प्रकारांनी विद्यार्थ्यांचे मनोधैर्य खचून जात आहे. अधिक तपास PSI Prasad Kolpe करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.